नवी मुंबईच्या पर्यटकांना रायगड किल्ल्यावर घेऊन आलेली खासगी आराम बसला रायगड किल्ल्याजवळील कोंझर घाटात अपघात झालाय. कोंझर घाटात शेवटच्या वळणावर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस तीस फूट खोल दरीत कोसळली. मात्र सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. नवी मुंबईतून छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या किल्ले रायगड पाहण्यासाठी खासगी आराम बस निघाली होती. या बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी होते. सुदैवाने या अपघातामध्ये कोणीही जखमी झाले नाही. काही मोजक्या प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याचे सांगण्यात येते. रायगड किल्ला पाहण्यासाठी आलेली खासगी आराम बसला अपघात झाल्यानंतर या बसमधील प्रवाशांना पुन्हा ऐरोली, नवी मुंबई येथे जाण्यासाठी महाड एस टी आगाराकडून बस व्यवस्था करण्यात आली आहे. या अपघाताची माहिती मिळताच प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश चितोळे यांनी तातडीने दखल घेऊन योग्य ती मदत पुरवण्याचं काम केलं. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप आणि महाड येथील अग्निशमन दलाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. सुदैवाने या अपघातात कोणी जखमी झाले नसले तरी या रस्त्यावरील अपघाताला राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी जबाबदार असल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित असलेल्या असंख्य वाहनचालकांनी दिली. यावेळी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील तातडीने मदतीसाठी प्रयत्न केले. सर्व प्रवाशांची त्यांनी आपुलकीने विचारपूस करून त्यांना पुन्हा परतीच्या प्रवासाची सोय केली. या मार्गावर अवघड वळणे आणि धोकादायक घाट असताना कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक नाहीत अथवा रात्रीच्या वेळेस रेडियमच्या लाल पट्ट्या देखील नाहीत. त्यामुळे या ठिकाणी अनेक वेळा अपघात झाले आहेत. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येथे उपाययोजना होणे गरजेचे असल्याच्या प्रतिक्रिया आता नागरिकांकडून उमटू लागल्यात.
रायगड किल्ला पाहून ते खाली महाडकडे येत होते आणि त्यावेळेला कोंझरच्या तिसऱ्या वळणामध्ये तिथं त्याचा ताबा सुटला आणि बस सरळ खाली गेली. जवळजवळ चाळीसशे फुटापर्यंत गेले असेल, परंतु सुदैव असं आहे की तिथे एक मोठा दगड लागला आणि एक झाड होतं, त्याच्यामुळे तो अपघात मोठा टळला. नाही तर तुम्ही पाहिलं की छोटी छोटी मुलं किती होती, महिला होत्या, पुरुष होते आणि त्यांचा आज नको तो प्रकार घडला असता, परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने तो अनर्थ टळला. आणि मग आमचं कर्तव्य बनतं लोकप्रतिनिधी म्हणून. मला कळल्यानंतर मी लगेच पोलीस पाठवले, पोलिसांनी तिथे सहकार्य केलं, ग्रामस्थांनी तिथे त्यांना मदत केली, आमचे कार्यकर्ते तिथं पोहोचले, या सगळ्यांनी त्यांना तिथं मदत करून त्यांना बाहेर काढून सुखरूप आणले. आणि मग नंतर आमचे शिवाजी जाधव बस डेपोवाले, त्या लोकांना आम्ही सांगितलं, त्यांनी लगेच गाडी पाठवली. त्या गाडीचे पैसेही काय वीस हजार वरती आणखीन भरले आणि ती गाडी त्यांना देऊन त्यांना त्यांच्या घरी आणि इथं आत्ता त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली. आम्ही ते भोजन करून त्यांना आता सुखरूप त्यांच्या ऐरवलीला सोडायला पाठवलं आणि त्यांना आता ते पोहोचवतो.
Amol Kumar Jain, Vrutt Marathi, Mahad, Raigad. Like, comment, share and subscribe.